आंबेडकरी संघटनेने संविधान वाचवण्यासाठी आज 21 ऑगस्ट 2024 रोजी भारत बंदमध्ये सामील होण्याचे आंबेडकरी नेते रविभाऊ गरुड यांचे आवाहन. आपण पाहत आहात Neta Nagri news channel. Neta Nagari news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मुंबई, दिनांक 21 ऑगस्ट 2024. अनुसूचित जाती जमातीच्या संविधानिक आरक्षण वर्गीकरणासंदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात 21 ऑगस्ट 2024 रोजी भारत बंदमध्ये सामील होण्याचे आवाहन मुंबई येथील आंबेडकरी नेते रवी गरुड यांनी केले आहे. SC ST आरक्षणाच्या समर्थनार्थ असलेल्या कार्यकर्त्यांनी व समाजबांधवांनी आज पुकारलेल्या बंदमध्ये सामील व्हावे, असे आवाहनही गरुड यांनी केले आहे. पहा सविस्तर वृत्त.
21 ऑगस्टला तमाम आंबेडकरी संघटनेच्या वतीने भारत बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात सुद्धा आंबेडकरवादी भारत मिशन या संघटनेने सर्व राजकीय सामाजिक संघटनेला एकत्र येऊन भारत बंदचा आवाज दिलेला आहे. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आरक्षण देण्याचा दिलं होतं, त्या या मोदी सरकारने या आरक्षण अशा उपजाती अशा आरक्षण निर्माण करण्याचा त्यांनी घाट केलेला आहे. ह्याचा निषेध करण्याचं काम उद्या 21 ऑगस्टला आझाद मैदान येथे 1 ते 5 या वेळात तमाम आंबेडकरी जनता निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहे. तुम्ही आम्ही सगळेजण, ही आपली अस्तित्वाची लढाई आहे. या लढाईमध्ये सगळ्या आंबेडकरी संघटनेने एकत्र येऊन या त्या लढ्यात सहभागी झालं पाहिजे, अशी मी सर्व संघटनेच्या वतीने तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मी विनंती करत आहे की उद्या या आंदोलनाला पाठिंबा देऊन एकत्रितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला आरक्षण दिलेलं आहे ते वाचवण्यासाठी एकत्र आलं पाहिजे, अशी या कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय भारत.